नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. अंधेरी विधानसभेत मरोळ विभागातील 1000 लोकांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. अंधेरी विधानसभेचे आमदार श्री मुरजी पटेल यांच्या कामाला प्रेरित होऊन आणि त्यांच्यासोबत जोडण्यासाठी अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात जवळजवळ 1000 लोक वॉर्ड क्रमांक 75मधील हे सगळे रहिवासी आहेत आणि या ठिकाणी हे सगळे कार्यकर्ते, अनेक लोक हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात काम करत होते आणि आज त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केलेला आहे. एकनाथ शिंदेसाहेब यांचं काम आणि त्यासोबत अंधेरी विधानसभेचे आमदार मुरजी पटेल यांच्या कामाला प्रेरित होऊन या सगळ्या लोकांनी या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि आज जवळजवळ 1000 लोक हे या शिवसेनेत पक्षप्रवेश करतायत. आमदार मुरजी पटेल काका त्यांचं स्वागत करतायत.
असंख्य लोक महाराष्ट्रातून शिवसेनेत प्रवेश करतायत. अंधेरी पूर्व विभागात मरोळ माझे जुने सहकारी, भंडारवाडापासून पूर्ण 75 वॉर्डातले जुने मित्र आज परत आमचे एकत्र काम करण्याची संधी भेटली. मी सर्वांचा आभार आणि स्वागत करतो.
किती लोक आज प्रवेश करतायत?
जवळ हा प्रमुख लोक आहेत.
अच्छा, ओके.
त्यांच्यावर जवळजवळ 1000 लोक हा विभागाचे आहेत. 1000 लोकांची लोकसंख्याची वस्ती आहे. ते लोकांनी आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात प्रवेश केलेला आहे.
महानगरपालिकेची निवडणूक अगदी तोंडावर आहे आणि याच वेळेला पक्षप्रवेश.
निवडणुका येतात जातात. मी 24 तास काम करत असतो, 24 तास निवडणुकीच्या मोडमध्ये असतो आणि हा सगळे आमचे जुने मित्र आहेत. आता आमदार म्हणून माझी जबाबदारी आहे त्यांच्या विभागात काम करायची, त्यांना सांभाळून घ्यायची, मान सन्मान आपल्या पक्षात त्यांचं राहायला पाहिजे. आमच्या सर्व शिवसेनेची जबाबदारी.